फ़ुलंब्री सिल्लोड रोडवर वाघलगाव फाट्याजवळ कार व मोटारसायकल याचा अपघात झाला. नितीन रामदास गाडेकर वय वर्ष 26 राहणार वाघलगाव हा जागीच ठार झाला असून हा अपघात दुपारी 1 वाजेच्या दरम्यान झाला आहे. तर संभाजीनगरहून सिल्लोडकडे जात असताना बीड मडपाटजवळ हा अपघात झाला आहे. रोडचे काम चालू असून त्या ठिकाणी वळण रस्ता करण्यात आला असून त्या ठिकाणी रस्त्याच्या मातीचा गंज टाकलेला असून याचा अंदाज येत नसल्याने अनेक छोटे मोठे अपघात घडून येत आहे. रस्त्यावर टाकलेल्या गांजांवर जोरात ढाळून 2 जण गंभीर जखमी झाले असून ऋषिकेश समाधान गवळी राहणार वाळूज MIDC वय वर्ष 22 व आराध्या नितीन शिंदे वय वर्ष 23 राहणार वाळूज MIDC हे देखील गंभीर जखमी झाल्याचे आहे. अपघात रात्री 10:30च्या सुमारास झाला असून पुन्हा रात्री 12 वाजेच्या सुमारास या ठिकाणी जयसिंग पवार राहणार वडोद खुर्दा हा देखील मातीच्या गजावर गाडी चढवून पडला असल्याने त्याला देखील गंभीर मार लागलेला असल्याने छत्रपती संभाजीनगर येथील प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.